नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 22 फेब्रुवारी 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे 310 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये फुरसुंगी कांद्याला 1000 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर सुपर गोळा साईज कांदे 1600 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मोठ्या कांद्याला 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांद्याला 1200 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 1000 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांदे 700 रुपयांपासून 900 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. चिंगळी कांद्याला 400 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि सरासरी कांदा 500 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.